Hello, my dear students. Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind Game.
Correct, Mind Game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी एक आकृती तयार केलेली आहे. त्या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत बाळांनो?
3.
3. ओके, चला, कोणकोणते 3 आहेत?
1, 2,
3. बरोबर. हा मोठे 1, 2 आणि 3, 3 चौकोन आहेत. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, यापासून काय बनवायचं? तर पहा, नीट लक्ष देऊन ऐका. यापासून तुम्हाला बनवायचे आहेत 2 चौकोन. किती चौकोन?
2 चौकोन.
आणि कोणत्या पण 4 स्टिक हलवायच्या आणि 2 चौकोन बनवायचे. समजला game?
हो.
Easy but tricky game. Let's start from Saraswati. Saraswati बेटा, are you ready? Okay, start बेटा. 4 चान्स आहेत तुझ्याकडे Saraswati. Okay, 1, second chance, third chance and the last chance. Okay, काय शेप तयार झालाय छान. एक स्टिक तिच्या हातात आहे अजून, आहे ना सरस्वती? 2 आपल्याला चौकोन तयार करायचे आहेत, आहे की नाही सरस्वती? कुठे ठेवणार आहेस बेटा? चला, सरस्वतीने ठेवलेली आहे, बघूया. ओके, चला सरस्वती बेटा, बनले का ग तुझे 2 चौकोन?
नाही.
नाही बनले, है की नाही? हा तर एवढा मोठा आकार बनलाय, पण तो काही चौकोन नाही. आपल्याला सगळ्या स्टिकचा वापर करून फक्त 2च चौकोन बनवायचे आहेत. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा आर्यन. 4 चान्स आहेत हा बाळा तुझ्याकडे. चला, first chance, second chance. Okay, थोडंसं हल्लंय हे, मी व्यवस्थित करून देते तुला. ओके, सेकंड चान्स झालेला आहे. 2 चान्स झाले हा तुझा. हा, ओके, थर्ड चान्स आणि लास्टचा चान्स आहे आता तुझ्याकडे, चौथा चान्स. बघूया आर्यनला जमतंय का. आर्यननी तर 2पेक्षा नक्कीच जास्त चौकोन बनवलेले आहेत. आर्यन, आपल्याला 2च हवेत. आर्यन, किती हवेत?
2.
तू किती बनवलेत तूच मोज आता.
1, 2, 3, 4.
4 बनवलेत चौकोन तू, आहे की नाही आर्यन? आपल्याला 2च हवेत बेटा. हा तर ट्रिकी गेम आहे, आहे की नाही? ठीक आहे, बट वेल ट्राय हा बेटा. ओके, पुन्हा आहे तसं ठेव. काव्या बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 4 चान्स आहेत हा काव्या तुझ्याकडे. Okay, first, चला, काव्या तर एकदम विचारात पडली आहे ना काव्या? सेकंड. ओके, 2 चान्स झालेत काव्या, आणखी 2 चान्स आहेत. बघूया काव्याला जमतंय का. ओके, 2 स्टिक हलवल्यात काव्याने एका वेळेस. ओके, आणि आणखीन एक चान्स काव्या. चला, काव्याने किती बनवले चौकोन मोजा बरं.
1,
हे मी नीट ठेवते. हां, तिने व्यवस्थित नाही ठेवलं.
3,
किती झाले रे? 1, 2 आणि 3. ओके, चला, तिने 3 तरी बनवलेत ॲटलिस्ट, आहे ना काव्या? आपल्याला किती बनवायचे बाळा?
2.
2च. छान प्रयत्न केला, खूप छान प्रयत्न, व्हेरी गुड काव्या. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. Ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 4 चान्स आहेत. ओके, 1, 2, 2 चान्स झालेत आणि आणखीन 2 चान्स राहिले. 3 and the last chance. वा वा, खूप जास्तच चौकोन बनवलेत बाबा त्यांनी. किती बनवलेत रे बाळा? मोज.
1, 2, 3, 4, 5.
5 बनवलेत. 5 बनवायला सांगितले असते तर जिंकला असता बाबा तू समर्थ, आहे ना? आपल्याला किती बनवायचे? कमी बनवायचे. जास्त बनवणं मला वाटतं कधी कधी इझी होतं आहे, पण कमी बनवणं खरंच चॅलेंजिंग आहे, है ना समर्थ? ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि इतरांना चान्स देऊयात आपण. पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, what a smiling face Parvati. Start बेटा. ओके, 4 चान्स आहेत हा पार्वती तुझ्याकडे. बघूया पार्वतीला जमतंय का. आणि आपल्याला त्याच्यामध्ये 2च चौकोन बनवायचेत. एक चान्स झालेला आहे पार्वतीचा, हा सेकंड चान्स आणि आणखीन 2 चान्स उरलेले आहेत, है ना पार्वती? विचार करती बघा पार्वती. शेवटचे 2 चान्स आहेत हे. Okay, and the last chance. Parvati कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर. ओके, मोज बाळा किती झाले तुझे चौरस चौकोन?
1, 2, 3,
हां, 3 बनलेले आहेत, पण आपल्याला किती हवेत?
2.
आणि इथे काही स्टिक्स सुद्धा तुझ्या शिल्लक राहिल्या. ओके, चला, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 4 चान्स आहेत हा तुझ्याकडे. ओके, 1. नाही ठेवायची का तिथे? चला, ती दुसरी ठेवणार आहे स्टिक, बघूया तिला जमतंय का. विचार करायचा किरण पहिल्यांदाच कुठे ठेवायचं आहे आपल्याला ते. ओके, चला, पहिला चान्स झालेला आहे तिचा. सेकंड चान्स, थर्ड चान्स आणि लास्ट चान्स. किरण बाळा किती झाले मोज तूच आता.
1, 2, 3.
3 हो गए है ना? और कुछ स्टिक्स तो इधर रह गए ऐसे ही, है कि नहीं किरण? अपने को कितने बनाने थे? 2. बट वेल ट्राय बेटा, वेल डन. फिर से जैसे वैसे रख दो. आपण दुसऱ्यांना चान्स देऊयात आता. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा परी. परी तुझ्याकडे 4 चान्स आहेत बरं का परी. Okay, first chance, second chance आणि आणखीन 2 चान्स राहिलेले आहेत परी. आपल्याला कमी चौकोन बनवायचे, 2च, लक्षात घ्या, 2च चौकोन बनवायचे आपल्याला, जास्त नव्हे. आणि लास्टचा चान्स आहे आता हा तुझा परी. ओके, बघूया परी कुठे ठेवते आता. परी बेटा मोज किती झाले तुझे आता?
1, 2, 3, 4.
4 बनले आहे ना परी? आपल्याला किती हवेत?
2.
ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्मित बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. 4 चान्स आहेत तुझ्याकडे. Okay, first chance, okay, second chance, आणखीन 2 चान्स उरलेले आहेत आणि लास्टचा चान्स. ओके, चला स्मितने किती चौकोन बनवलेत बस मोज स्मित तूच बाळा.
1, 2.
2 आणि हा एक इथे बनलेला दिसतोय, 3 बनलेले आहेत आहे की नाही? आणि इथे तर काहीच बनलेलं नाही आणि ह्या स्टिक्स पण तशा शिल्लक राहिल्या. ओके, चला वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही. आपल्याला किती शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 4 चान्स आहेत तुझ्याकडे, बघूया शिवराजला जमतोय का. Okay, first chance, second chance. व्यवस्थित ठेव बाळा स्टिक, स्टिक हलली नाही पाहिजे. ओके, 2 चान्स झाले शिवराज तुझे. आणखीन 2 चान्स राहिलेत. ओके, तिसरा चान्स आहे आणि लास्टचा chance. Oh my god, excellent work Shivraj, very good. चल दाखव 2 चौकोन.
1 and 2.
हां, Very good and congratulation Shivraj. बघा 4 स्टिक हलवून बरोबर त्याने 2 चौकोन बनवलेले आहेत. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
कसं काय जमलं रे बाळा शिवराज तुला?
तिथे सगळे आतलेच ह्या 4 स्टिक हलवत होते.
हां,
मी विचार केला आणि इथल्या 2 स्टिक आणि इथल्या 2 स्टिक हलवल्या तरच मला हे उत्तर जमले.
Very good. Winner of the game is
Shivraj.
very good, well done बेटा. I am really proud of you.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.